नाही.
पण बाबाला पण पाठी आहे नवीन.
कुठे?
कुठे?
हाय ना नवीन पाठी घेतली.
तुझ्याकडे बॅग आहे? बॅग आहे?
हाय ना बॅग करताना मी निकाल.
कुठे बॅग?
हाय ना माझ्या घरात.
तू तर बोलली आता भंगारवाल्याला दिली.
भंगारवालेला.
इथं बघ, इथं. तू तर बोलला आता.
कुठे भंगारवाल्याकडं?
कोणत्या भंगारवाल्याकडे?
भंगारवालेला साडे दिली.
कोणत्या भंगारवाल्याकडे? त्याचं नाव सांग.
माझ्या भंगारवालेला.
काय आहे त्याचं नाव?
त्याचे नाव झोपले माझे दोस्त. तिच्या जयाचे.
सोबळे जयेश रावे.
तुझी आणि तुझी गाडी कुठे?
हा.
गाडी कुठे आहे तुझी?
माझी गाडी आहे ना घरात.
ह्यांच्या गाडी.
माझ्या तर भंगारवालेला आपलं गाडी.
अरे तू तर बोलला आता गाडी घरात आहे. आता.
आता तर बोल ना, भंगारवाल्याला दिलं गाडी माझी.
आणि जंगलातली गाडी कुठे?
अरे बा,
जंगलातली.
जंगलातली गाडी मोठी आहे माझी गाडी.
चल घेऊन ये आपण दोघं जाऊन.
हो चल, मी पण येतो. मी ना पुढं
तू पण येईल.
त्याच्या तोंडाच्या
मी ना
मी घालूच्या गाडी मागे.
काढ.
आ चित्ता.
मी करीन.
अरे थांब पहिलं, थांब थांब.
थांब, चल थांब.
तू थांब का,
चल ना.
ए, तू थांब.
थांब तू. ऐक, तू बघ, तू का बोलला जंगलात घर आहे? आता तुझं घर कुठे आहे?
जंगलात आहे.
जंगलात आहे.
हा.
तू जंगलमध्ये का नाही राहत? तिथं का राहतो?
चल, मी तुला दाखवतो.
हा चल.
चल दाखवतो.
हा चल.
चल.
हा, कोणत्या जंगलात राहतो दाखव.
उभा नको काढ, उभा नको काढू.
जंगल आहे का गाडी आहे? मग तू जंगलात कसं बोलतो?
हे बघ कशी झाली बघ.
जंगलात घर आहे पण इथं सिटी आहे ना.
ए पगी पगी
पण मी जंगलात एक
पगी बघ, पगी पगी बघ.
अरे अरे पण ऐक, तू जंगलात भूत कसे असतं तू सांग मला. बस खालती तू.
हा, इकडे या तुम्ही, इकडे या.
जंगलात भूत कसं असतं तूच सांग.
मी काय केलं तुला?
मग तूच तर बोलतो जंगलात भूत असतं.
जंगलात भूत नाही आहे, टायगर आहे.
तूच तर बोलला भूत आहे आता.
बूट पकडू का?
नाही बोललो.
नाही.
नाही बोललो.
थांब, तुला टायगर चावेल ना तेव्हा तुला समजेल.
नाही ना.
टायगर चावलं ना, तू टायगर बने ना, मी तुला पिंजऱ्यात ना कॅच करून ठेवीन.
तर तू काय करशील पिंजऱ्यात कॅच केल्यावर?
मी टोली पिंजऱ्याला.
बाय.
पिंजऱ्याला टोली.
इथं बघ आई, इथं बघ, इथं पिंजरा लोखंडचा असतो, तुझे दात प्लास्टिकचे असतात, कसं तोडीन?
मला बाबाला पिंजऱ्याला टोली. मी हातात टोली.
हात आहे का तो तोडायला?
है ना हात?
दात आहे?
है ना दादा?
पोट आहे?
है ना फोटो?
हाय ना? जीभ आहे?
है ना जी?
जीप कुठे?
जी बाय.
कुठे?
कुठे?
इथं.
दाखव.
कुठे आहे दाखव.
आकार.
आ करा.
आ.
आ.
आ टंग आहे, टंग.
है ना तर?
पण मला सांग, आपल्याला गाड्या आणायच्या का नाही?
गाडी आणायची की नाही आपल्याला? जंगलात.
ए सांग, गाडी आणायची का नाही सांग.
पप्पाची गाडी आणायची का?
हा नाही.
पप्पाची गाडी आणायची?
हा आणायची माझ्या घरात.
कुठे आहे तुझ्या पप्पाची गाडी?
हाय ना माझ्या घरात.
घरात आहे.
हा.
आणि तुमच्या गावाला पप्पाची गाडी नाही आहे?
नाही.
कुठे गेली गाडी?
चुप चुप.
चुप, सारा व्हिडिओ खराब कर दिया हमारा.
ए शौर्या, शौर्या, पप्पाची कार कुठे आहे तुझ्या?
हाय ना जंगलात.
आता शौर्य, त्या पप्पाची टेम्पो.
मग आणायची नाही का?
टेम्पो आहे ना.
टेम्पो कुठे आहे?
टेम्पो आहे ना माझ्या घरात.
घरात आहे.
हा.
तुझ्या घर, तू ऐक, तुझ्या घरी एवढूस टेम्पो एवढूशी, तू तुझ्या घरात कसं घुसून टेम्पो? नाही, तू हे सांग आता, सांग.
माझ्या जेवढा मोठा घर आहे.
अरे पण तुझ्या घराचा दरवाजा एवढूच आहे, टेम्पो एवढे, तर कसा घुसेल तुझ्या घरात?
माझ्या पण पोटात घ्या.
तुझा पोट तर एवढूच आहे, टेम्पो एवढी मोठी आहे, तुझ्या पोटात कसं जाईल?
माझ्या पण एवढा मोठा टेम्पो.
हम्म.
एवढा मोठा आहे, एवढा मोठा आहे, पण टेम्पो वरतून खालती पडायचे, तुझ्या पोटात कसा जाईल?
एवढा मोठा
पडलं काय?
पण माझ्या पोटात दिमाग आहे माझ्या.
दिमाग खाईन त्याचा लई पोट.
पोट दिमाग खाईन तर तुझा दिमाग नाही जाईन का तुझ्या डोक्यातून?
माझ्या डोक्यातून नाकात जाईल.
अरे बाबा.
डोक्यातून नाकात जाईल.
बाबू.
सुन.
बाबू, तुझ्या गाड्या किती आहे?
तुझ्या गाड्या किती आहे? किती आहे तुझ्या गाड्या?
भूत गावाच्या.
भूत के बच्चे.
सुन, तुझ्या ऊपर वाले ने भेजा, अपन ऐसे भेजा कि भेजा में भेजा ही नहीं भेजा.
ए.
क्यों बता? क्योंकि तूने तेरे को पता है कि तेरा, चुप, तेरे को पता है कि तेरा भेजा आता है, क्योंकि तू भेजा लेने गया था ना?
चिडला आता. भूतनी के बच्चे.
सुन, तू भेजा लेने गया था ना वो भगवान के पास, तो तेरी चटनी लेके गया था.
भेजा लेने नहीं गए था, बोले बात लेने.
तू भूतनी का चुप, भूतनी का चुप. तू अरे सुन, चुप चुप चुप, सारा वीडियो खराब कर दिया मेरा.
मेरा साला खराब कर दिया.
चुप, हमारा पूरा वीडियो खराब कर दिया.
आता सांगतो जाय कोण.
भूतनी के बच्चे.
भूतनी के बच्चे, तूने मेरा पूरा वीडियो खराब कर दिया, अभी मैं क्या करूं? अरे पण तूने मेरा
ए, तसं नाही, गप्पा मारा, गप्पा मारा.
अरे
ए ए ए, जाऊ दे शौर्य, पप्पाची गाडी.
काला
बी बाय, बी बाय. ए थांब.
काला डॉन,
हिचं काय आहे मधी?
ए.
हाय कर.
चुप. अरे बता ए, काय काला भूत काय तू आहे.
बघे ए,
अरे तू आहे बाबा.
बघे अंगावर येऊन कशी झोपली.
असं नव्हतं बोलायचं.
ए बघे, चुप बोल, चुप चुप बोल.
बाबू बोल. ऐ, वरडू नको. बोल, गावाला माझी दोन गाडी.
गाडी.
चालू
चालू आहे ना? मी काय बोलते, मी तू आणि पप्पा जाऊ चालवत चालवत गाडी आणू.
गाडी आली मला दादाची चालवत गाडी आली.
अजून काय?
गाडी आणली का बिबाई हाणती तुम्हाला.
पण आलं नाही.
तिथं बसली होती, फिरवत होतो गाडी तर मला चल, काही लोकं घेतली.
दिवाळी कशी दिसते?
मला पण बाया म्हणतात.
सोडणार मी.
अण्णा कसा दिसतो?
अण्णा चांगला दिसतोय.
अजून बिबाई?
ए, छोट्या, काय करतोय मला तू? काय तमाशा लावला तो आल्यापासून? आता काय करते, आता काय करते? काय?
ए गप, असं नाही बोलायचं.
ताईत दिलाय, ताईत.
कोण?
त्यांना.
तुझा दादा.
आरण्या, आरण्या पावडर बिवडर लावत चांगला राहतो बाळासारखा. बाळासारखा.
जाऊन आलोय.
बाई, त्या आरण्याला व्हिडिओ पाठवल्यावर आता म्हणून मला डुकरासारखा बोलतो तर काय करशील?
हा, तिथं ती. ए,
डुकरासारखाच आहे तर मी काय करू?
जंगलात जाऊ.
अरे माणूस कष्ट केलं
ही बघ कशी करते.
ए, अरे नको गाडी आणशील का नाही? ए, हे तुमचा दादा कसा आहे गावाचा? दादा आणि दीदी.
ओमकार कसा आहे?
ओमकार.
विश्वास नाही बसत आमचा. ए, माझा
ओमकार कसा आहे?
चांगला आहे का? ओमकार दीदी चांगले आहे? तुला सांभाळतेत का? कोण? ओमकार पांढरा लावत पण चांगला दिसतो. आणि दीदी पावडर लावते का? हा?
बच्चा सारखं दिसतो.
भूतासारखी दिसती.
हा. कशी दिसती?
प्रगती सारखं दिसती.
हा, दादा पण चांगला दिसतो.
गॉगल घालून तो चांगला दिसशील.
आणि ओमकार?
ओमकार कसं दिसेल?
काकाला काय बोलतो? ए, त्या काकाला काय बोलतो?
का रे, चांगला नाही ओंकार?
परसू काका.
काय करतो तो? थांब रे. ओंकार जेवण नाही देत तुला?
बाबू, तुला
गाडी देतो.
गाली, शिव्या शिव्या हिंदी आहे आम्ही.
शिव्या देतो तुला. हा, आणि तू काय? हा, तू शौर्य आईचे गाणं बोलतो. तू त्याला शिव्या दिल्या का? दिल्या. थांब रे. हा.
बाबू.
आणि अजून काय म्हणला?
कसा दिसतो?
थांब रे.
परशु काका.
सगळे डुकरांनी दिसतो. हा, गाणारा राहतो पण खेळतो माझ्या संग बघ.
ऐ, गाली नाही देत पण खेळतो माझ्यासोबत.
गाण्याडरा राहतो पण माझ्या संग खेळतो.
त्याचा बोलला काय मग?
पागल राहतो, माझ्यासोबत खेळतो.
आहे ना?
ऐ,
तू गप रे. आणि अरुण काका?
जेवण नाही देत रे त्याला.
तुझ्या संग खेळतो का?
मामाला
डुकरासारखं करतो.
असं नाही बोलायचं, नीट बोल.
सोनूला.
कोणचा असतो दुसरा?
मामा, मामा बी.
प्रवीण दादा, प्रवीण दादा.
दाद्या,
दाद्या, दाद्या.
पूर्वीत दाद्या काय बोलतो तुला?
दादा काय बोलतो तुला? आयो, शिवाय नाही देत तुला?
आणि तुला कशावर फिरवतो?
तुला कशावरती फिरवतो? गाडी चालवता येते त्याला? कोणत्या गाडीत फिरवतो? अरुण काकाच्या. अरुण काकाच्या गाडीत, अरुण काकाच्या गाडीत सोबत तू जातो फिरायला?
तुला गाडी आहे का तुम्हाला?
तुम्हाला गाडी आहे? कुठं?
किती आहे, किती आहे?
किती आहे गाडी? कोणत्या कोणत्या गाडी?
चार गाड्या.
नवीन आहे. नवीन गाडी घेतली. काय नाव आहे गाडीचं? म्हणजे चार गाडीच्या नावाच्या पुढं तू शौर्य टाकलं. काय टाकलं त्याच्या पुढं? शौर्य पाटील.
नाही.
शौर्य डुक्करासारखा दिसतो.
तुझं नाव काय त्याला सांग पूर्ण.
तुझं नाव काय पूर्ण?
सांग सांग.
पप्पाचं.
शौर्य प्रवीण.
शौर्य प्रवीण राजने.
मुक्काम तालुका, जिल्हा सातारा, जिल्हा सातारा.
ए, पहिलं माझा ऐक. मी काय म्हणते, अरुण काका तुला बघतो का? आणि बी बाई बघते बघते, तिला बोलायचं ना. थांब रे. बी बाईला म्हणायचं ना तुमच्या तुझ्या लेकाचे आम्ही लेकर आहे बाबा, नीट सांभाळा आम्हाला. हा?
ए, आता हे शांत.
बघ इकडं बघ.
बघू इथं, हाय कर, हाय कर, टाटा कर, टाटा.
हाय कर, टाटा कर, टाटा कर.
ए, इकडे.
काय म्हणायचं? ए बी बाई, आम्हाला नीट सांभाळ.
ए थांब, आता मामा संग बोलतो ती व्हिडिओ कॉल.
इकडं माझ्याकडे. इकडं माझ्याकडे बघ.
4 एकर.
किती जागा
4 एकर.
किती जागा आहे तुमची?
4 एकर.
हा, तुझ्या नावावर किती? तुझ्या नावावर जागा किती जागा?
चार, चार, दोन.
चार.
दोन.
2 एकर आहे ना?
कुठे आहे काय नाही रिमोट?
पप्पाकडे.
थोडं कर का कमी.
तुझ्या नावावर 2 एकर, हिच्या नावावर 2 एकर. इकडे बघ. अय येड्या. हिच्या नावावर 2 एकर, तुझ्या नावावर 2 एकर, 4 एकर. मी काय बोलतो ऐक पहिले. दोघांच्या नाव आणि तुझ्या मम्मीच्या नावावर काय? तुझ्या नावावर घर आहे का नाही? आहे ना? कोण दिलंय?
बिबाईने.
दिलंय खरंच? हा, दिलंय. तू हा, तुम्ही दिलंय, ठीक आहे. हा. आहे तुमच्या बापाची गाडी कुठे?
बिबाईकडे.
कुठे?
बिबाईकडे.
जंगलात, जंगलात आहे ना?
या.